आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लोकशक्ती न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचतील.
नमस्कार, आपण पाहत आहात लोकशक्ती न्यूज. रुईच्या सरपंचपदी जितेंद्र यादव यांची बिनविरोध निवड. रुई तालुका हातकणंगले येथील सरपंचपदी जितेंद्र यादव यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. येथील गतवेळी सरपंच यांच्या विरोधात 15 ग्रामपंचायत सदस्यांनी दिलेला अविश्वास ठराव मंजूर करण्यात आला होता. त्यामुळे रिक्त झालेल्या सरपंच पदासाठी रुई मंडलाधिकारी अरुण पुजारी यांच्या अध्यक्षतेखाली आज ग्रामपंचायत सभागृहात ही निवड सभा पार पडली. रिक्त सरपंच पदासाठी एकमेव अर्ज असल्याने ही निवड बिनविरोध झाली. यावेळी मंडलाधिकारी अरुण पुजारी, तलाठी गणेश आवळे, ग्रामसेवक राहुल सिदनाळे, पोलीस पाटील नितीश तराळ यांच्यासह ग्रामपंचायत सर्व सदस्य व सदस्या उपस्थित होते. या सभेत ग्रामपंचायत सदस्य संतोष साळुंके, डॉक्टर सुधीर भोकरे, उपसरपंच सुभाष चौगले आदींनी आपली मनोगत व्यक्त केली. आभार ग्रामसेवक राहुल सिदनाळे यांनी व्यक्त केले. या बिनविरोध निवडसाठी जवाहर संचालक अभय काश्मीरे, माजी सरपंच संजय मगदूम, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर सुधीर भोकरे, जिल्हा परिषद सदस्य आप्पासो मुरचिट्टे, माजी सरपंच नंदकुमार साठे, अजीम मुजावर, सुनील साठे, महावीर हुल्ले, सुभाष चौगले, कुमार जगोजे, सदाशिव पोवार, रावसाहेब आबदान, राजू बेनाडे व गावातील विविध गटातील पदाधिकारी आदींनी सहकार्य केले. या सरपंचपद कोणाला मिळणार याकडे अनेकांचे लक्ष लागून होते. मात्र यामध्ये जितेंद्र यादव यांनी बाजी मारली. उपस्थित समर्थकांनी आतिषबाजी करत गुलालाची उधळण करीत जल्लोष केला.
मध्ये सरपंचपद रिक्त झालेले. माझे जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने माझे अध्यक्ष अधिकारी म्हणून नेमणूक केलेली होती. त्यानुसार सर्व संबंधित ग्रामपंचायत सदस्य यांना नोटिसा दिलेल्या होत्या. आज 10 ते 12 या दरम्यान अर्ज नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यासाठी मुदत दिलेली होती. त्याप्रमाणे जितेंद्र चंतू यादव यांचा एकमेव एकच अर्ज प्राप्त झालेला आहे. आणि सदरचं पद हे अनुसूचित जाती या पदासाठी यासाठी राखीव होतं. ते अर्ज वैध आणि एकमेव एकच असल्याने बिनविरोध निवड झाल्याचे घोषित करण्यात आले.